नंदुरबार शहरातील मिरची पथारी परिसरात आज राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार Dr.vijaykumar गावित, नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते सकाळी दहाच्या सुमारास कामगारांना महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळामार्फत वितरित करण्यात येणाऱ्या सुरक्षा संचाचे वितरण करण्यात आले. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते शेखर पाटील, कामगार कल्याण मंडळाचे ठेकेदार प्रवीण पाटील यांच्यासह कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार Dr.vijaykumar गावित यांनी या कार्यक्रमात विरोधकांना चांगलेच धारेवर धरले. गावित परिवार योजना आणण्याचं काम करीत असतो, मात्र विरोधक या योजना बंद करण्याचे काम करीत असल्याचा आरोप त्यांनी लावला आहे. जोपर्यंत जनतेचा आशीर्वाद गावित परिवारासोबत आहे तोपर्यंत विरोधकांनी कितीही प्रयोग केले तरी योजना बंद पाडू शकणार नाहीत. आमचा पूर्ण परिवार जनतेच्या सेवेत असून जनतेच्या कल्याणाकरिता ज्या योजना आणायच्या असतील त्या सर्व योजना मतदारसंघात शंभर टक्के राबवू, अशी माहिती देखील त्यांनी उपस्थितांना दिली.
तुम्हाला मदत करायची. तुम्ही ज्या दिवशी पायावर उभे राहिले आम्हाला आनंद आहे आणि म्हणून सर्वांना मिळावं म्हणून आम्ही करतोय. मी भांडे तुम्हाला सांगतो, या निव-, माझ्या निवडणुकीच्या अगोदर या जिल्ह्यामध्ये पंचेचाळीस हजार लोकांना भांडे दिले आम्ही, पंचेचाळीस हजार. त्याच्यापैकी चाळीस हजार माझ्या मतदारसंघात आणि पाच हजार बाकीच्या जिल्ह्यामध्ये. परमेश्वर आहे बघायला, देव त्यांचा आशीर्वाद आहे आणि तुमचा आशीर्वाद आहे तोपर्यंत काय होणार. त्याच्यामुळे काळजी करू नका, सर्वांना देऊ. अजून काही योजना येतील त्या योजनाचा बी लाभ तुम्हाला निश्चितपणानं आम्ही सर्वांना देण्याचा आमचा प्रयत्न आहे. खूप वाटले आम्ही दहा दिवसात अठ्ठावीस हजार म्हणजे कमी नाही, हे आम्हीच वाटलंय. त्यांनी ते दोन दोन हजार पाच दोन हजार पाचशे तीनशे वाटतात आणि म्हणतात आम्ही वाटलं, आम्ही वाटलं. अरे इकडूनच आम्ही रजिस्ट्रेशन केलेले घेऊन जातात. या प्रवीणला धन देतात, तुझे देख लेंगे. अरे त्या प्रवीणचं काय बघणार आहे ते, प्रवीणपेक्षा आमचं बघून घ्या. तर अशा पद्धतीने आपल्याला हे बघा, लोकांची सेवा करायची, लोकांच्या अडीअडचणीला समोर जायचं, मदत करायची. मी मंत्री होतो त्या काळात रस्ते बिस्ते तुमच्या गावात बरंच काय काय चांगलं झालेलं आहे आणि कोणी काही केलं नाही. खूप रस्त्यांचे पैसे दिले, लय चिकणे रस्ते झाले. सहा महिन्यात अजून चिकणे नसतील ते चिकणे होऊन जाते.